चला, या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळोणवस्ती, केंद्र वाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने पहा 5वी जवाहर नवोदय, 5वी शिष्यवृत्ती, 5वी सैनिक स्कूल live plus recorded batch घेऊन आलो होता. बॅचचे वैशिष्ट्य पहा. या ठिकाणी दररोज लाईव्ह लेक्चर तुम्हाला पाहायला मिळतील. सराव संच तुम्हाला परीक्षेच्या आधी दिले जातील. रेकॉर्डेड स्वरूपातील व्हिडिओ तुम्हाला युट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. पहा, लिमिटेड व्ह्यू मध्ये आहे, त्याला लिमिटेशन नाही. प्रत्येक घटकावर तुम्हाला सराव टेस्ट उपलब्ध आहे. ती सराव टेस्ट तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहे. तुम्ही सोडवलेल्या सराव टेस्टचा निकाल, सर्व विद्यार्थ्यांचा निकाल तुम्हाला पाहता येणार आहे. त्याची लिंक टेलिग्राम चॅनलवरती आहे. टेलिग्राम चॅनलच्या लिंक आणि व्हॉट्सअपच्या लिंक तुम्हाला युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील. PDF स्वरूपातील नोट्स तुम्हाला उपलब्ध आहेत. संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याचे आम्ही आमच्या शाळेच्या वतीने आम्ही देत आहोत. या ठिकाणी या क्लासेसची फी बाजारामध्ये 5,000 ते 25,000 आहे, परंतु आमच्या शाळेच्या वतीने हा सर्व अभ्यासक्रम अगदी विनामूल्य फ्री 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 शिकवला जात आहे. तरी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा. पहा, या ठिकाणी आजची लाईव्ह तासिका बुद्धिमत्ता या विषयासाठी आपण घेत आहोत का. भागवत सानप कशामुळे जॉईन नाही रे आज? भागवत सानप, महेश सानप, आसावरी सानप कशामुळे जॉईन नाही? तर या तिघा जणाला जॉईन व्हायला अडचण काय आहे याला कळू शकेल का मला वस्तीवरून? भागवत सानप, महेश सानप, आसावरी सानप ह्या तिघा जणांना काय अडचण आहे तासिका जॉईन व्हायला? प्रशांत, आदित्य, आरती, प्रीती, एकदा यांना विचारा बरं, त्यांना तास करायला काय अडचण आहे का?
रोजच तास नाहीत ते. चला, लाईव्ह तासिकेमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. प्रत्येक घटकावर तुम्हाला सराव टेस्ट उपलब्ध होणार आहेत. अगदी 30 पेक्षा जास्त सराव टेस्ट, PDF स्वरूपातील नोट्स टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध होणार आहेत. त्याचबरोबर 300 प्लस लाईव्ह तासिका सराव टेस्ट तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध होणार आहेत. त्याचबरोबर 300 लाईव्ह तासिका आणि 300 रेकॉर्डेड तासिका तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध होणार. त्यामुळे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, लाईव्ह तासिका करत चला. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी शक्य नसल्यास रेकॉर्डेड तासिका पाहून घ्या, जेणेकरून तुमचा या परीक्षेचा परिपूर्ण असा अभ्यास होईल. पहा, आजचा आपला घटक आहे अपूर्ण आकृती पूर्ण करा. अपूर्ण आकृती पूर्ण करा, चाचणी क्रमांक 21. या ठिकाणी चाचणी क्रमांक 21 मधील 10 प्रश्नांचा सराव या ठिकाणी आपण करणार आहोत. या चाचणीचा अभ्यास केल्यानंतर तुम्हाला कोणत्या परीक्षा देता येतील तर 5वी जवाहर नवोदय, 5वी 8वी शिष्यवृत्ती, 4थी 5वी सैनिक स्कूल, 8वी NMMS, त्याचबरोबर मंथन, प्रज्ञाशोध, ज्युनियर IAS, MTS, BTS, RTS या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी ही परीक्षा अगदी उपयुक्त. पहा, अद्याप WhatsApp Group Join केला नसेल तर व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून लाईव्ह तासिकाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. विद्यार्थी मित्रांनो, मी सोमीनाथ सोनवणे आजच्या लाईव्ह तासिकेमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. चला, आकृती पहिली तुमच्यासाठी स्क्रीनवर, आकृती पूर्ण करा. दिलेली अपूर्ण आकृती पूर्ण करा. या ठिकाणी 3 भाग दिलेले आहेत, एक भाग दिलेला नाही. या ठिकाणी पहा, 1, 2, 3 आणि 4 याप्रमाणे आपल्याला किती भाग दिलेले आहेत तर 3 भाग दिलेले आहेत, त्यातील एक भाग दिलेला नाही. या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल पहा, या ठिकाणी 1 नंबरच्या आकृतीची आरशातील प्रतिमा ही 2 नंबरची आकृती आहे, किंवा 3 नंबरच्या आकृतीची आरशातील प्रतिमा या ठिकाणी 4 नंबरची आकृती आहे. याप्रमाणे आपल्याला शोधावं लागेल. किंवा 1 नंबरच्या आकृतीची पाहण्यातील प्रतिमा या ठिकाणी 3 नंबर आहे, म्हणून आपल्याला 2 नंबरच्या आकृतीची पाहण्यातील प्रतिमा या ठिकाणी 4 नंबर शोधावं लागेल. हा 4 नंबर शोधायची आकृती आहे. चला, योग्य आकृती शोधा, योग्य आकृती शोधा. बऱ्याच जणांचं उत्तर तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात चाललंय का योग्य उत्तर आलंय? सगळ्यांचं योग्य उत्तर. बापरे, शब्बास रे पठ्ठ्यानो, मानलं तुम्हाला. मी सांगायच्या आधी तुमचं उत्तर अगदी बरोबर. या ठिकाणी ही रेष कंप्लीट नसल्यामुळं बी उत्तर चुकीचं, या ठिकाणी टिपके 2 नसल्यामुळं सी उत्तर चुकीचं, या ठिकाणी पूर्ण रेष नसल्यामुळं डी उत्तरही चुकीचं. शिल्लक राहिलं आपल्याकडे ए उत्तर आणि ए उत्तर आणि प्रश्न आकृतीतील रिकामा चौकोन अगदी बरोबर. प्रश्न पहिल्याचं ए उत्तर अगदी बरोबर. गायत्री जाधव, आराध्या कुंभार, क्षितिजा खाडे, सृष्टी गांधार, वैभव भोवर, यशस्वी भोवर, ओंकार करडुळे, कृष्णा खाडे, पांडुरंग पल्ला पालडे, युवराज पालडे, डी उत्तर, सार्थक कटके, सार्थकचं ए उत्तर. पांडे तुमचं डी उत्तर चुकलंय बघा, डी उत्तरची रेष कंप्लीट नव्हती. श्रेयस जाळकर, पूनम कर्डिले, अक्षदा सानप, सोहम मोनवे, गणेश कदम, तनुषा खटके, प्राची, श्रुती तायडे, ऐश्वर्या खटके ए उत्तर. चला खूप छान, पहिल्या प्रश्नाचं ए उत्तर अगदी बरोबर, कोणाचे उत्तर चुकलेलं नाही. दोन जणांचं उत्तर चुकलं होतं फक्त, पालडे आणि आणखी कोणाचं उत्तर चुकलं होतं बा या ठिकाणी दोन जणांचं उत्तर चुकलं होतं, दुसऱ्याने डिलीट केलं बा कोणीतरी. चला या ठिकाणी डी उत्तर नाही, याचं ए उत्तर आहे. चला प्रश्न दुसरा तुमच्यासाठी स्क्रीनवरती अगदी सोपा आहे पहा. या ठिकाणी प्रश्न दुसरा, याचे चार भाग माना. दिलेल्या आकृतीचे चार भाग आपण लगेच मानून घ्यायचे, कच्चं काम करून घ्यायचं. या ठिकाणी काय दिसतंय बघायचं. एक आकृतीची पाण्यातील प्रतिमा या ठिकाणी 3 दिसते, म्हणून आपल्या दोन आकृतीचं सुद्धा पाण्यातील प्रतिमा करावं लागेल, पाण्यातील प्रतिमा करावं लागेल. या ठिकाणी 4 नंबरची आकृती, त्याचबरोबर 1 नंबरच्या आकृतीची आरशातील प्रतिमा 2 नंबर दिसते, म्हणून आपला 3 नंबरच्या आरशातील प्रतिमा या ठिकाणी 4 नंबर करावं लागेल. आपल्याला शोधायचे आहे 4 नंबरची आकृती. चला योग्य उत्तर शोधा. ए पर्यायामध्ये या ठिकाणी गोल रेषामध्ये रेषा आलेला नाही, त्यामुळे ए पर्याय गेला. त्याचबरोबर सी पर्यायामध्ये 2 गोल आलेले आहे, 2 गोल जमत नाही, त्यामुळे सी गेला. डी चा गोल चुकीच्या जागेवर आलेला आहे म्हणून डी पर्याय गेला. या ठिकाणी शिल्लक राहिलं विद्यार्थी मित्रांनो बी उत्तर, आणि दुसऱ्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर, कोणाचे उत्तर चुकलेलं नाही, तुमच्या सर्वांचं अगदी बरोबर. कोणी कोणी बी उत्तर दिलंय बा? सार्थक खटके, तनुषा खटके, सोहम मनवे, आराध्या कुंभार, ओंकार कर्डुळे, क्षितिजा काळे, गायत्री जाधव, पूनम कर्डिले, सृष्टी गांधार, यशस्वी भवर, वैभव भवर, कृष्णा काळे, श्रुती ताडे, गणेश कदम, विठ्ठल पालडे नाही, युवराज पालडे आणि काय नाव त्याचं लक्षातच नाही, बी उत्तर आणि प्राची बी उत्तर. प्राची तुला लाईव्ह तासिका करायची असेल तर एक वेळेस युट्यूब चॅनलला नाव चेंज करून घे. चला दुसऱ्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर. चला प्रश्न तिसरा तुमच्यासाठी स्क्रीनवरती. या आकृतीचं एक कच्चं काम करून ठिकाणी या ठिकाणी बघा 1 2 3 आणि 4 या प्रमाणे जर आपण कच्चं काम केलं तर आपला 1 नंबरच्या आकृतीची पाण्यातील प्रतिमा या ठिकाणी 3 नंबरची आकृती दिसताना दिसते आणि म्हणून आपला 2 नंबरच्या आकृतीची पाण्यातील प्रतिमा या ठिकाणी 4 नंबर आहे आणि 4 नंबर आपल्याला शोधायची. त्याचबरोबर असं जर पाहिलं आपण 1 नंबरच्या आकृतीची आरशातील प्रतिमा 2 नंबर आहे म्हणून आपल्याला 3 नंबरची आरशातील प्रतिमा या ठिकाणी 4 नंबर शोधायची. चला योग्य उत्तर शोधा. तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर शोधा. चला कोण कोण उत्तर टाकतंय, बऱ्याच जणांचं ए आणि सी मध्ये गोंधळ होतोय, ए आणि सी मध्ये गोंधळ होतोय विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी ए आणि सी मध्ये गोंधळ करण्यासारखं अवघड असं काहीच नाही.
पहा या ठिकाणी भरीव गोल आलेला नाही, या ठिकाणी भरीव गोल आलेला नाही, त्यामुळे ए पर्याय चुकीचा. ए पर्याय या ठिकाणी भरीव गोल आलेला नाही, ए पर्याय चुकीचा. बी उत्तर खालच्या बाजूला आलंय, बी उत्तर आहे चुकीचं. डी उत्तर आहे चुकीचं. या ठिकाणी भरीव गोल मोठ्या प्रमाणावर आलाय आणि यामुळं डी उत्तर आहे चुकीचं. शिल्लक राहिलं आपल्याकडे सी उत्तर आणि तिसऱ्या प्रश्नाचं सी उत्तर अगदी बरोबर. तिसऱ्या प्रश्नाचं सी उत्तर अगदी बरोबर. चला पुन्हा कोणाचं सी उत्तर आलंय पहा या ठिकाणी सोहम मोनवे, सृष्टी गंधाळ, क्षितिजा खाडे, साक्षी तनुष्का खटके, या ठिकाणी ओंकार करोळे, आराध्या कुंभार, गायत्री जाधव, सार्थक खटके, श्रुती ताडे, अक्षरा सानप, यशस्वी भोवर, वैभव भोवर, कृष्णा खाडे, पूनम कर्डिले, गणेश कदम, विठ्ठल पाळडे, प्राची, त्याचबरोबर सृष्टीमध्ये ए मध्ये नीट बघा, ए मध्ये नीट बघा. या ठिकाणी सृष्टी लगेच दाखवतो ए मध्ये काय चुकलंय पहा. ए या ठिकाणी तुला बारकाईने दाखवतो मी. या ठिकाणचा जो गोल, या ठिकाणी जर आपण आकृती याप्रमाणे जर केली तर या ठिकाणी या रेषा पूर्ण होतील आणि हा गोल भरीव या ठिकाणी भरीव व्हायला पाहिजे. या ए मध्ये तो भरीव गोल आलेला नाही, बारकाईने बघ, ए मध्ये भरीव गोल आलेला नाही, त्यामुळे ए उत्तर चुकीचं. याचं योग्य उत्तर आहे सी, योग्य उत्तर आहे सी आणि सी उत्तर देणाराचं खूप खूप अभिनंदन. बर, okay okay, thank you so much Srushti, ज्यांचं चुकलं म्हणली होतीस तू. या ठिकाणी ए उत्तर कशामुळे चुकलंय तुमच्या लक्षात आलं असेल. प्रश्न तिसऱ्याचं सी उत्तर अगदी बरोबर. चला प्रश्न चौथा तुमच्यासाठी स्क्रीनवरती. हा आकृती क्रमांक 1, 2, 3 आणि 4 जर आपण आकृतीला क्रमांक दिले तर या ठिकाणी आपल्याला 1 नंबरच्या आकृतीची पाण्यातील प्रतिमा या ठिकाणी 3 नंबरची आकृती आहे, शोधायची आपल्याला 1 नंबरची आकृती. 2 नंबरच्या आकृतीची पाण्यातील प्रतिमा या ठिकाणी 4 नंबरची आकृती आहे. त्याचबरोबर 1 नंबरच्या आकृतीची आरशातील प्रतिमा 2 नंबरची दिसते, त्यामुळे आपल्याला 3 नंबरच्या आरशातील आकृती 4 नंबर आपल्याला शोधायची आहे. 1 नंबर आकृती, चला 1 नंबर आकृती शोधा, अगदी बरोबर शोधा. चला कोणाचे उत्तर चुकलं नाही पाहिजे. या ठिकाणी 2 रेषा आल्यामुळे ए पर्याय चुकीचा, 2 रेषा आल्यामुळे ए पर्याय चुकीचा. त्याचबरोबर सी उत्तर आहे चुकीचं बा, खालच्या बाजूने गोल आलाय, सी उत्तर चुकीचं, डी उत्तर आहे चुकीचं, यामध्ये एक रेष आलेली आहे. या ठिकाणी फक्त आणि फक्त बी उत्तर अगदी बरोबर. चौथ्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर. चला सर्वांनी बी उत्तर दिलंय, कोणाचंही बी उत्तर चुकलेलं नाही. श्रेयस जाडकर बी उत्तर, सोहम मनवे बी उत्तर, क्षितिजा खाडे, कृष्णा खाडे, आराध्या कुंभार, वैभव भोवर, यशस्वी भोवर, सार्थक कटके, पूनम कडले, श्रुती ताडे, सृष्टी गंडाळ, गणेश कदम, सर्वांचं बी उत्तर अगदी बरोबर. विद्यार्थी मित्रांनो कोणाचंही बी उत्तर चुकलेलं नाही, तुमचं खूप खूप अभिनंदन. अगदी बरोबर. ओंकार करुळे बी उत्तर. चला चौथ्या प्रश्नाचं बी उत्तर देणार असं खूप खूप अभिनंदन. चला प्रश्न पाचवा तुमच्यासाठी स्क्रीनवरती.
प्रश्न 5 तुमच्यासाठी स्क्रीनवरती कच्चं काम करा पहा. 1, 2, 3 आणि 4 क्रमांक दिले तर आपला 1 क्रमांकाची आरशातील प्रतिमा या ठिकाणी 2 आहे, पाण्यातील प्रतिमा या ठिकाणी होत नाही, म्हणून 3 नंबरच्या आकृतीची आरशातील प्रतिमा या ठिकाणी 4 करायची आणि शोधायचा आपला 4 नंबरचा चौकोन. चला योग्य पर्याय शोधा, योग्य पर्याय शोधा आणि योग्य उत्तर टाका. अभिनंदन, कोणाचंही उत्तर चुकत नाही. या ठिकाणी 2 रेषा न आल्यामुळं बी उत्तर चुकीचं आणि पर्याय क्रमांक 3 आणि सी सेम टू सेम आहे, त्यामुळे सी उत्तर आहे चुकीचं. डी उत्तराचा गोल खालील बाजूला आल्यामुळं डी उत्तर आहे चुकीचं. या ठिकाणी शिल्लक राहिलं विद्यार्थी मित्रांनो ए उत्तर आणि पाचव्या प्रश्नाचं ए उत्तर अगदी बरोबर. चला कोणी कोणी पाचव्या प्रश्नाचं ए उत्तर दिलंय पहा. या ठिकाणी वैभव भोवर, यशस्वी भोवर, सृष्टी गंगाळ, तनुष्का खटके, आराध्या कुंभार, क्षितिजा खाडे, सोहम मोनवे, कृष्णा खाडे, ऐश्वर्या खटके, श्रुती तायडे, सार्थक खटके, गणेश कदम, ओंकार करुळे, पालडे, दोन्ही भावांचं ए उत्तर आलं आहे. अक्षता सानप ए उत्तर, पूनम कर्डिले ए उत्तर. पाचव्या प्रश्नाचं ए उत्तर अगदी बरोबर. विद्यार्थी मित्रांनो कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही, तुमचं खूप खूप अभिनंदन. चला प्रश्न 6वा तुमच्यासाठी स्क्रीनवरती, प्रश्न 6वा तुमच्यासाठी स्क्रीनवरती पहा. आकृती क्रमांक 1, 2, 3 आणि 4 याप्रमाणे जर आपण कच्चं काम केलं. श्रेयस दडकर पाचव्या प्रश्नाचं ए उत्तर. तनुष्का काय मध्ये पहा सर तास 7 वाजता काय 7 काय म्हणजे कट केलं त्यांनी. सोहम मनवे सहाव्या प्रश्नाचं डी उत्तर, आराध्या कुंभार डी उत्तर, पूनम कर्डिले D, Srushti Gandal D, Kshitija Khade D, Sarthak Khatke D, Shreyas Jadkar Palde D उत्तर, कृष्णा खाडे डी उत्तर. चला सर्वांचं डी उत्तर येत आहे. खूप छान पहा, अगदी मी सांगण्याआधी तुम्ही उत्तर शोधलंय, तुमचं खूप अभिनंदन. या ठिकाणी ए उत्तर चुकीचं. 5 नंबरच्या आकृतीची आरशातील प्रतिमा 2 नंबर आणि 3 नंबरच्या आकृतीची आरशातील प्रतिमा आपला 4 नंबर करावी लागेल विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी आपण बारकाईने पाहिलं तर आपल्याला या ठिकाणी याप्रमाणे उत्तर शोधावं लागेल किंवा 1 नंबरच्या आकृतीची पाण्यातील प्रतिमा आहे 3 नंबर आणि 2 नंबरच्या आकृतीची पाण्यातील प्रतिमा या ठिकाणी 4 नंबर आपल्याला शोधायची आहे. 3 नंबरची आकृती, 3 नंबरचा चौकोन आपल्याला शोधायचा आहे. या ठिकाणी ए होणार नाही, 4 आणि बी सारखा होतो त्यामुळे बी ही होणार नाही. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो सी आकृतीमध्ये 2 रेषा आलेल्या आहेत, 2 रेषा आलेल्या आहेत. त्या 2 रेषाची आपल्याला आवश्यकता नाही, त्यामुळे सी पर्याय पण गेला. त्या ठिकाणी शिल्लक राहिला डी उत्तर आणि डी उत्तर अगदी बरोबर. सहाव्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर, कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही. सर मला असं म्हणायचं आहे की अगोदर चुकलं होतं, त्यांनी ती उत्तर टाकलं, मग त्यांना काय उत्तर टाकलं? बर, काय टाकायचे टाकू दे बाई, आता काय करते. चला या ठिकाणी सोहम मनवे डी उत्तर, आराध्या कुंभार डी, पूनम कर्डिले, सृष्टी गंधाळ, क्षितिजा खाडे, सार्थक खटके, श्रेयस जाडकर, विठ्ठल पालडे, कृष्णा खाडे, यशस्वी भोर, वैभव भोर, तनुष्का कटके, प्राची, ऐश्वर्या खटके, गणेश कदम, श्रुती तायडे, ओंकार कडुळे, अक्षदा सानप, प्राची डी उत्तर. प्राची याच्या आधी उत्तर चुकलं होतं का तुझं? प्राची ए उत्तर दिलं का? ए उत्तर नाही येणार. ए उत्तरामध्ये 2 रेषा आलेल्या आहेत. बरं, टाकून दे तनुष्का, टाकून दे. सहाव्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर. चला सातवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती, सातवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. चला या ठिकाणी आकृतीचे जर भाग केले आपण, आकृतीचे जर भाग केले तर या ठिकाणी पहा 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर आणि 4 नंबर. हा क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज फिरवायचा प्रश्न आहे. पहा या ठिकाणी क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज जर आपण फिरवत गेलो, कोणतीही आकृती कोणत्याही आकृतीची कशी होती. त्याचबरोबर असंही शोधता येईल आपल्याला 2 नंबरच्या आकृतीची पाण्यातील प्रतिमा या ठिकाणी 4 नंबरची आकृती आहे, म्हणून 1 नंबरची या ठिकाणी आरशातील प्रतिमा आपल्याला 1 नंबरच्याची कशातली प्रतिमा करावी लागेल या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, 1 नंबरच्याची आरशातील प्रतिमा करावी लागेल. किती नंबर करावा लागेल या ठिकाणी 3 नंबर, आणि शोधायचा आहे 3 नंबर आकृती. चला योग्य उत्तर शोधा, योग्य उत्तर शोधा. या ठिकाणी 2 रेषा आल्यामुळे पर्याय ए गेला. याचबरोबर या ठिकाणी डबल रेष आलेली आहे, त्याचबरोबर ही आडवी रेष आलेली आहे, आपल्याला ती अपेक्षित नव्हती, त्यामुळे बी उत्तरही गेलं. सी उत्तर मध्ये या ठिकाणी 2 रेषा आलेल्या नाही, डी उत्तर मध्ये सॉरी डी उत्तर गेलं, या ठिकाणी शिल्लक राहिलं सी उत्तर. आणि सातव्या प्रश्नाचं सी उत्तर अगदी बरोबर, सातव्या प्रश्नाचं सी उत्तर देणाराचं खूप खूप अभिनंदन. डी उत्तर मध्ये 2 रेषा नाहीत, पालडे सी डी उत्तर मध्ये 2 रेषा नाहीत. सातवा प्रश्न पहा, पूनम कर्डिले, क्षितिजा खाडे, सार्थक कटके, वैभव भोर, यशस्वी भोर, सोहम वनवे, श्रुती ताडे, आराध्या कुंभार, तनुषा कटके, गणेश कदम. सर आम्हाला लिंक येत नाही. साक्षी खाडे लिंक येत नाही, व्हॉट्सअपच्या ग्रुपला जॉईन व्हा. व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक युट्यूबच्या डिस्क्रिप्शन मध्ये आहे, त्याच्यावर टच करा आणि ग्रुपला जॉईन व्हा. ग्रुपला जॉईन झाले तरच तुम्हाला लिंक येईल, तुम्हाला वैयक्तिक लिंक पाठवणं शक्य नाही. मी महाराष्ट्रातील सगळ्या मुलांसाठी शिकवतोय, तुझ्या एकटीसाठी नाही. चला कृष्णा खाडे सी उत्तर, श्रेयस जाडकर सी उत्तर, सृष्टी गांडाळ सी उत्तर, साक्षी खाडे सी उत्तर, अक्षदा सानप सी, ओंकार करोळे सी, प्राची सी उत्तर. जर तुला लिंक येत नसेल तर उद्याच्याला सप्रे वस्तीपाशी थांबतो, तुझा मोबाईल घेऊन ये, तुला लिंक येण्यासाठी ग्रुप जॉईन करून देतो. साक्षी खाडे तुझा मोबाईल घेऊन शाळेपाशी ये 10 वाजता, 10 वाजता तुमच्या शाळेपाशी ये, तुझा मोबाईल मी जॉईन करून देतो. चला सातव्या प्रश्नाचं अगदी बरोबर उत्तर सी उत्तर अगदी बरोबर. चला आठवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती, आठवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. आकृतीला क्रमांक द्या 1 2 3 4. या ठिकाणी क्रमांक दिल्यानंतर आपल्याला लक्षात येते 1 नंबरच्या आकृतीची आरशातील प्रतिमा 2 नंबरची आहे, म्हणून आपल्याला 3 नंबरच्या आकृतीची आरशातील प्रतिमा 4 नंबर करावी लागेल. किंवा याप्रमाणे जरी केलं आपण 1 नंबरच्या आकृतीची पाण्यातील प्रतिमा 3 नंबर आहे, म्हणून 2 नंबरच्या आकृतीची पाण्यातील प्रतिमा या ठिकाणी 4 नंबरची करेन. आपल्याला शोधायची आहे 4 नंबरची आकृती पहा या ठिकाणी प्रथमेश, प्रथमेश कोण आहे? प्राचीच्या जागेवर प्रथमेश कसं काय तास करतोय? चला कोण आहे नेमकं प्रथमेश? चला सी उत्तर. सार्थक कटके ए उत्तर, आराध्या कुंभार ए उत्तर, क्षितिजा खाडे सी उत्तर, पूनम कर्डिले सी उत्तर. चला दोन दोन उत्तर यायला लागलेत मला. चला तुम्ही बारकाईने बघा जरा, घाई करू नका, आपलं उत्तर टाकताना घाई करू नका. या ठिकाणी ए उत्तर आहे का सी उत्तर आहे एकदा बारकाईने पहा. सार्थक जरा उत्तराकडे नीट बघ, ए उत्तर कसं बरोबर असेल? ए उत्तरामध्ये रेषा किती आहेत, कोण चौकोन आहे का गोल आहे? या ठिकाणचा बारकाईने पाहिलं तर या ठिकाणी चौकोन आहे, आपल्याला चौकोन चालत नाही, आपला गोल लागतो, त्यामुळे ए उत्तर तर कधीच येऊ शकत नाही. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच जणांनी ए टाकून मोकळे झाले होते. बी पर्यायाचा गोल चुकीच्या दिशेला आहे, त्यामुळे बी उत्तर आहे चुकीचं. आता शिल्लक राहिला आपल्याकडे सी आणि डी, आणि सी मध्ये बारकाईने पाहिलं तर 2 गोल 3 गोल आहेत, या ठिकाणी 3 गोल रंगण आहेत, या ठिकाणी 2च आहेत, त्यामुळे या ठिकाणी डी उत्तर चुकलं. हा या ठिकाणी क्षितिजा खाडे, पूनम कर्डिले, तनुष्का कटके, सृष्टी गंधाळ, सार्थक कटके, श्रेयस जाडकर, सृष्टी तायडे, विठ्ठल पालडे, आराध्या कुंभार, यशस्वी बोर, वैभव भवर, गणेश कदम, कृष्णा खाडे, सोहम मनवे, साक्षी खाडे. सी उत्तर. आठव्या प्रश्नाचं सी उत्तर अगदी बरोबर. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी सी उत्तर देणाराचं खूप खूप अभिनंदन. आठव्या प्रश्नाचं सी उत्तर अगदी बरोबर. नववा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. नववा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. पहा, 1, 2, 3 आणि 4 याप्रमाणे जर आपण आकृतीचे भाग केले तर आपला या ठिकाणचा चौथा भाग शोधायचा विद्यार्थी मित्रांनो, चौथा भाग शोधायचा आहे. चौथा भाग अगदी सोपा आहे. या ठिकाणी याप्रमाणे आपल्याला चौथा भाग काढता येईल. चला बघा कसा भाग कुठे दिसतोय तुम्हाला. ओके, ए नंबरला दिसतोय. बी उत्तरची रेष चुकलेली आहे, या ठिकाणी उत्तर चुकलं. सी उत्तरची रेष चुकलेली आहे आणि डी उत्तरच्या रेषा सगळ्या चुकलेल्या आहेत. या ठिकाणी ए उत्तर अगदी बरोबर. ए उत्तर देणाराचं खूप खूप अभिनंदन. पहा, ए उत्तर देणाराचं खूप खूप अभिनंदन. नवव्या प्रश्नाचं ए उत्तर अगदी बरोबर. कोणी कोणी ए उत्तर दिलंय पहा. या ठिकाणी जर पाहिलं आपण तनुष्का कटके, क्षितिजा खाडे, सार्थक कटके, आराध्या कुंभार, ऐश्वर्या कटके, सृष्टी गंडाळ, साक्षी खाडे, सोहम मनवे, पूनम कर्डिले, श्रुती तायडे, गणेश कदम, पालडे, यशस्वी भवर, वैभव भवर, कृष्णा खाडे आणि अक्षदा सानप. चला खूप छान. श्रेयस जाडकर ए उत्तर, तुमचं खूप छान अभिनंदन. नवव्या प्रश्नाचं ए उत्तर अगदी बरोबर विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी या चाचणीतील शेवटचा प्रश्न, दहावा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती.
या चाचणीतील शेवटचा प्रश्न, 10वा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. आकृतीचे भाग करा पहा, 1 2 3 आणि 4. या ठिकाणी 1 2 3 4 जर भाग केले आपण तर 1 नंबरच्या आकृतीचा आरशातील भाग ही 2 नंबरची आकृती आहे, 3 नंबरच्या आकृतीचा आरशातील भाग या ठिकाणी 4 नंबरची आकृती होईल आणि आपल्याला 4 नंबरची आकृती शोधायची आहे. किंवा असंही होऊ शकतं, 1 नंबरच्या आकृतीची पाण्यातील आकृती 3 नंबर आहे म्हणून आपला 2 नंबरच्या आकृतीची पाण्यातील आकृती 4 नंबर शोधायची आहे. दोन्ही प्रकारे शोधलं तरी आपल्याला एकच नंबरचं उत्तर, एकच उत्तर मिळू शकतं. चला तुम्ही शोधलंय, खूप छान. या ठिकाणी ए आकृती ए नाही, या ठिकाणी डबल त्रिकोण आलाय, डबल त्रिकोण नाही आपल्याकडे, ए उत्तर चुकलं. बी उत्तर आपल्याला जरासा बरोबर दिसतंय, बऱ्याचशा जणांना बरोबर दिसतंय. सी उत्तरामध्ये या ठिकाणी त्रिकोण आल्यामुळं सी उत्तर चुकलं विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर डी उत्तरामध्ये या ठिकाणी 2 त्रिकोण आल्यामुळं डी उत्तरही चुकलं. या ठिकाणी बी उत्तर अगदी बरोबर आहे पहा. या ठिकाणी जर असं बारकाईने पाहिलं आपलं तर या ठिकाणी बी उत्तर अगदी बरोबर, या ठिकाणी या आकृती होईल पहा, याप्रमाणे आकृती होईल आणि ते उत्तर आहे बी. 10व्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर. 10व्या प्रश्नाचं बी उत्तर देणाऱ्या खूप खूप अभिनंदन. चला कुणी कुणी दिले बघा 10व्या प्रश्नाचं बी उत्तर बघूया आपण. या ठिकाणी सृष्टी गंडाळ, आराध्या कुंभार, तनुष्का कटके, सार्थक कटके, क्षितिजा खाडे, साक्षी खाडे, गणेश कदम, कृष्णा खाडे, यशस्वी गोवर, वैभव गोवर, श्रेयस जाडकर, श्रुती तायडे, ऐश्वर्या कटके, कृष्णा खाडे, पालडे, त्याचबरोबर सोहम मोनवे, अक्षदा सानप. चला सर्वांचं अगदी बरोबर 10 पैकी 10 गुण घेतले, तुमचं खूप खूप अभिनंदन. पहा अशाच प्रकारे आपल्याला 40 आकृतीचे 50 गुण पैकीचे पैकी घ्यायचे विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी नवोदयच्या परीक्षेमध्ये प्राची बी उत्तर, तुझं अभिनंदन. चला 80 प्रश्नाचे 100 गुण घ्यायचे आपल्याला, 80 प्रश्नाचे 100 गुण. या ठिकाणी WhatsApp Group Join केला नसेल तर WhatsApp Group Join करा, युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनलवरती सर्व PDF सर्व टेस्टच्या लिंक उपलब्ध आहेत. Thank you so much. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आजची तासिका थांबू, भेटू उद्या सकाळी लाईव्ह तासिकेमध्ये. तोपर्यंत bye, see you next period. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.